अस्सलाम वालेकुम तुलबा, आज हम इस वीडियो में इयत्ता पाचवी के विषय मराठी में पाठ क्रमांक तेरह अनुभव दोन प्रामाणिक रिक्षावाला में जो स्वाध्याय दिया गया है उसको हल करने वाले हैं। प्रश्न क्रमांक एक, रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द लिहा. अ. माझी मावशी रिक्षातून आली. आ. आईने मावशीला पाणी दिले. ई. मावशीने पिशवीतील सामान बाहेर काढले. ई. मावशीची पर्स सामानात दिसली नाही. उ. रिक्षावाल्या काकांनी मावशीला पर्स परत केली. प्रश्न क्रमांक दोन, खालील प्रश्नांची उत्तरे सांगा व लिहा. अ. या पाठातील अनुभव कोण सांगत आहे हे कोणत्या वाक्यावरून कळले? याचा उत्तर आहे, या पाठातील रिक्षावाल्याचा अनुभव उषा नावाची मुलगी सांगत आहे. हे मावशी मला म्हणाली, अगं उषा, या वाक्यावरून कळले. पुढचा प्रश्न आहे, आ. रिक्षावाल्याचा कोणता गुण या पाठातून दिसतो? याचा उत्तर आहे, प्रामाणिकपणा हा रिक्षावाल्याचा गुण या पाठातून दिसतो. प्रश्न क्रमांक तीन, कोण कोणास म्हणाले ते सांगा. पहिला वाक्य आहे, अगं उषा, माझी पर्स कुठेतरी पडली वाटतं. याचं उत्तर आहे, असे मावशी उषाला म्हणाली. दुसरा वाक्य आहे, तुझ्या मावशीची पर्स माझ्या रिक्षात पडली होती. याचं उत्तर आहे, असे रिक्षावाले काका उषाला म्हणाले. प्रश्न क्रमांक चार, हे शब्द असेच लिहा, वाचा. यहाँ पर हमें कुछ शब्द दिए गए हैं जिन्हें हमें पढ़ना है और अपनी बयाज में लिखना है. तो आइए ये शब्द पढ़ते हैं. प्रामाणिक, रिक्षा, पिशवी, सामान, आभार. प्रश्न क्रमांक पाच, एखाद्या रिक्षावाल्याचा तुम्हाला आलेला अनुभव सांगा. याचा उत्तर आहे, एकदा मी रिक्षात बसून मामाच्या घरी गेलो आणि घरी पोचल्यावर माझे लक्षात आले की मी माझे काही कागदपत्रे रिक्षातच विसरलो. मी खूप काळजी करत होतो, पण काही वेळाने रिक्षावाले काका परत आले आणि माझे कागदपत्रे मला परत केले. प्रश्न क्रमांक सहा, रिक्षावाला परत आलाच नसता तर मावशी काय काय बोलली असती ते कल्पना करून सांगा. याचा उत्तर आहे, रिक्षावाला परत आलाच नसता तर मावशी तो रिक्षावाल्याला अप्रामाणिक समजून त्याला फसवणूक करणारा व बेईमान म्हणली असती.
प्रश्न क्रमांक सात, लिहा. अ जसे प्रामाणिक प्रामाणिकपणा, खरा खरेपणा, तसे शूर शूरपणा, भित्रा भित्रेपणा. आ जसे रिक्षा रिक्षात, दार दारात, तसे घर घरात, वर्ग वर्गात. पुढचा प्रश्न आहे, खालील वाक्य वाचा. एक ते अकरा पाठांतील आशयातून आलेले शब्द पुढे दिलेल्या आकृतीत क्रमाने लिहा. पहिला, या अक्षराने शब्दांची सुरुवात होत नाही, हळ. दुसरा, गिरकत गिरकत येतो, वारा. तिसरा, देशाचे रक्षण करणारा, सैनिक. चौथा, चीज यावर खिसून टाकतात, सँडविच. पाच, बहीण भावाला राखी बांधतो तो सण, रक्षाबंधन. नंबर सहा, फुलांभोवती फिरणारे, फुलपाखरू. नंबर सात, वेश बदलण्याला म्हणतात वेषांतर. नंबर आठ, लोण्याच्या गोळ्यासाठी भांडणारी, मांजरे. नऊ, आरोग्यदायक, दूध. दहा, स्वतःबद्दल बोलायचे असेल तर हा शब्द वापरतात, मी. इस तरह से ये मश्क यहाँ पर मुकम्मल होती है. अगर आपको वीडियो पसंद आया हो तो लाइक करें, शेअर करें और चैनल को सब्सक्राइब करके बेल आइकन भी दबा दें ताकि आपको नए वीडियोस की नोटिफिकेशन मिलती रहे. Thank you.